हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आपण आज मस्तपैकी राजस्थानी मिरची बनवणार आहेत, म्हणजे दह्यातली मिरची राजस्थानी. तर त्याच्यासाठी काय काय घेतले मी तुम्हाला ते दाखवते. बघा, भरपूर साऱ्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत मी. लवंगी मिरची घेतली, खूप सारा लसूण घेतला आहे, चवीनुसार मीठ आहे, इकडे दही घेतलं आहे कारण ही जी मिरची आहे ठेचा करून आपल्याला दह्यात बनवायची. इकडे धना पावडर आहे आणि अर्धा चमच आपल्याला त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची. तर हे जे आहे मिरची, लसूण आणि मीठ आपल्याला एकत्र कुटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये, मिक्सरमध्ये नाही काढायचं. तर आता मी मिक्स खलबत्त्याला याला कुटून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. या प्रकारे आपल्याला ठेचा कुटून घ्यायचा आहे दह्यातली मिरची बनवायसाठी. तर बघा, मस्तपैकी खलबत्त्यामध्ये ठेचा कुटून घेतला आहे. तर ज्याला कोणाला तिखट मिरची आवडत नाही खायला त्याने ठेच्याची मिरची वापरायची, मस्त लागते ठेच्याची मिरची पण. तर बघा, आता हे जे कुटून घेतलं आहे ते एका साईडला ठेवून घेऊ आपण हे. आणि इकडे बघा, याच्यामध्ये दह्यामध्ये मी एक चम्मच धना पावडर आणि एक चम्मच लाल मिरची मिरची पावडर घातलेले. हे जे आहे आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तोपर्यंत बघा मस्तपैकी छान असं तेल गरम करायला ठेवलं होतं मी दोन पळ्या, कारण याला तेल थोडंसं जास्त लागतंय. आता आपण याच्यामध्ये मिरची टाकून घेऊ तोपर्यंत. आणि भारी लागते भाजी मस्त, सॉरी मिरची मस्त लागते याच्यासोबत खायला, पोळीसोबत. आणि ह्या मिरचीला थोडंसं तेल जास्त लागतंय, म्हणजे ती भारी लागते एकदम. तर आपण मस्तपैकी आता याला फ्राय करून घेऊ आणि फुल गॅसवरच फ्राय करणार आहे मी, याला तेलात तळून घेणार आहे छान असं, म्हणजे छान लागणार अजून. तोपर्यंत मी मिक्सरमध्ये हे जे आहे फिरून घेणार आहे, म्हणजे दही फुटणार नाही त्याच्यामध्ये गेल्याच्या नंतर. दही, धना पावडर आणि लाल मिरची पावडर मी मिक्सरला छान असं फिरून घेतलं आहे, कारण हे फिरवलं तरच फुटत नाही, तर त्याच्या आधी आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव होते पूर्णपणे छान. आणि इकडे बघू शकता मस्त छान अशी मिरची तेलात फ्राय होते आणि मस्त लागते खायला बरं काही. जर जेवणासोबत जर असं काही असेल ना तर माणूस दोन पोळ्या जास्त खाईल, इतकी भारी लागते खायला. आणि नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला अख्खे धने आणि सोपची जर पेस्ट घालायची असेल याच्यामध्ये आपल्याला हे करून, तर धने आणि सोप भाजून घ्यायची आणि नंतर त्याची पेस्ट करून याच्यात घालायची, अजून भारी लागते मिरची. पण आमच्या घरामध्ये सोप खाल्ल्या जात नाही जास्त, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये सोप नाही घातली आणि धना पावडर घातलेले. <coughs> तरी बघा मस्त आता हे छान फ्राय झाले. आपल्याला इतपत फ्राय करायचं आहे, ते जास्त हे पण नाही करायचं, करपायचं पण नाही, मिरची अशी फ्राय करायची. आणि लसूण बघू शकता अगदी लय मोठा लसूण घातलाय मी. जास्त लसूण असला तर मिरचीची चव अगदी भारी लागते खायला, एकदम ठेचा. ज्याला कोणाला तिखट आवडत नाही, अजून एकदा रिपीट करते मी, ज्याला कोणाला तिखट आवडत नाही त्याने ठेच्याची मिरची वापरा. ही जी मिरची आमच्या घरामध्ये तिखट खाल्ल्या जाते त्याच्यामुळे मी लवंगी मिरची वापरलेली. तर हे बघा आता मस्तपैकी हे झालं ते फ्राय झाले. आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे दही मस्त, आणि आंबट दही असल्यामुळे भारी लागणार आहे एकदम खायला. आता टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते पूर्णपणे, कारण हातात कॅमेरा असल्यामुळं ते पूर्णपणे टाकावं लागेल मला आधी. तर हे बघा टाकून घेतले, आता मिक्स करून घ्यायचं आहे. आहा, मस्तपैकी दही मिरची आपली रेडी झालेली आहे. बघू शकता अगदी भारी अशी मस्त एकदम छान अशी दही मिरची. बघा खूप मस्त अशी दही मिरची आपली रेडी झाली. तर आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि अगदी दोन तीन मिनटामध्ये होणारी भाजी आहे, भाजीला काही नसेल तर हे नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि तिखट खाणाऱ्यासाठी तर एकदम भारी आहे. बघा तेल किती छान सुटले. आणि दही बघू शकता फेटून घेतल्याच्या नंतर फुटत अजिबात नाही आहे. मिक्सरला फिरायचं आहे ते, फिरवल्याच्या नंतर दही याच्यामध्ये गेल्याच्या नंतर फुटत नाही, नाही तर असे बारीक बारीक खितडे त्याचे होते. त्याच्यामुळं मिक्सरला फिरवून घ्यायचं कधीही दही, त्याच्यामध्ये मसाले घालून आपल्याला जे काही मसाले टाकायचे असतील तर तर तुम्ही याच्यामध्ये सोप आणि अख्खे धने छान असे भाजून मस्त त्याचे पेस्ट करून टाकू शकता, अजून भारी लागते मिरची खायला. हे बघा छान अशी मिरची आता आपली रेडी झालेली. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली म्हणून. तर बघू शकता आता मी त्याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघा आता गॅस बंद करते. आणि तेल पाहिजे मिरचीला बरं का, मेन म्हणजे जास्तचं तेल हवं हिला, असं तेल सुटलं पाहिजे तर ते एकदम भारी लागते. आता आपण याला मस्तपैकी छान पोळीवर काढून घेणार आहेत आणि छान जेवायला घेणार आहे. बघा मस्त बघू शकता छान अशी दही मिरची झालेली. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.